रामकृष्ण हरी येत्या पंधरा सप्टेंबर रोजी नाशिक येथे शेतकऱ्यांचा आक्रोश मोर्चा आदरणीय आपल्या सगळ्यांचे नेते आदरणीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या उपस्थितीमध्ये होतोय आता हा मोर्चा का होतोय आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की महाराष्ट्र असेल विशेषतः नाशिक जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांचे प्रचंड हाल होत आहे आज कांद्याला कुठल्याही प्रकारचा भाव नाही द्राक्षाचं चा हंगामा तर चालू होतोय परंतु तो होईल की नाही कारण पाचमेपासून पासून सातत्याने पाऊस या भागामध्ये होतोय म्हणजे काही भागामध्ये अतिवृष्टी होते काही भागामध्ये आजही पाणी नाहीये ही परिस्थिती आहे दुसऱ्या बाजूला टोमॅटोला भाव नाहीये शेतीमालाला कुठल्याही प्रकारचा भाव नाही आणि शेतकरी अत्यंत हवालदिल झाला आहे त्यामध्ये जिल्हा बँकेकडे लोकांनी घेतलेले कर्ज जिल्हा बँक सक्ती करते, करते। दुसऱ्या बाजूला जे सरकार आज कार्यरत आहे त्या सरकारने शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचं आश्वासन दिलं होतं ते पाळलं गेलेलं नाही अशा अनेक समस्या मग ते शेतकरी असतील युवक असतील महिला असतील या सगळ्या च समाज घटकांना भेडसवणाऱ्या समाजांचा जाप आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आपल्याला सगळ्यांना विचारायचं आहे आणि म्हणून मी माझ्या दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील नाशिक जिल्ह्यातील सर्व ना प्रमाण शेतकरी असतील महिला असतील युवक असतील सर्व घटकांना मी विनंती करतोय की पंधरा सप्टेंबरला आदरणीय पवार साहेबांच्या आणि सर्व नेते मंडळींच्या नेतृत्वाखाली जो शेतकरी आक्रोश मोर्चा होतोय या मोर्चामध्ये आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहावे ही विनंती करतो धन्यवाद